सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महिषासूर राक्षसाचा वध करून देवी दुर्गाने वाईटावर विजय मिळवला होता. याच कारणास्तव देवी दुर्गाला वंदन करून देवीच्या नवदुर्गा रूपांची पूजा नवरात्रीमध्ये केली जाते. स्त्री शक्तीचा जागर करणारा उत्सव म्हणून नवरात्र उत्सवाकडे पाहिलं जातं. या काळात स्त्री शक्तीला मान दिला जातो. नवरात्रीत प्रत्येक दिवशी देवीची 9 रूपे पूजली जातात. नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. हे घट 9 दिवस आपापल्या घरामध्ये बसवले जातात व दसऱ्याच्या दिवशी घटाचे विसर्जन करण्यात येते. यंदा नवरात्र उत्सव केव्हा आहे? घटस्थापनेचा मुहूर्त नक्की कोणता? देवीची विधिवत पूजा कोणत्या शुभ वेळेत करावी? शुभ रंग, देवीचं रूप, कोणत्या 3 स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास करू नये, या सर्व गोष्टी आपण जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवरात्र उत्सव दरवर्षी अश्विन शुद्ध प्रतिपदेला सुरू होतो व अश्विन शुद्ध नवमीला तो समाप्त होतो. यंदा नवरात्र उत्सव 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. याच दिवशी घटस्थापना केली जाईल. नवरात्र उत्सव समाप्ती ही 30 सप्टेंबरला नवमी असून यंदा 1 ऑक्टोबरला महानवमी आहे. महानवमी 1 ऑक्टोबरला असल्याने यंदा हा उत्सव 10व्या दिवशी संपेल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सोमवार 22 सप्टेंबर 2025 सकाळी 6:09 वाजेपासून ते सकाळी 8:06 वाजेपर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 वाजेपर्यंत. या काळात तुम्ही घटस्थापना करू शकता. नवरात्र उत्सव 22 सप्टेंबरला सुरू होणार असून याच दिवशी घटस्थापना देखील शुभ मुहूर्तावरती केली जाईल. नवरात्रीत देवीचे घट बसवण्याला महत्त्व आहे. अनेक जण आपापल्या पद्धतीने हे घट बसवतात. मात्र अनेक ठिकाणी देवीच्या पुढे परडी ठेवून त्यात माती टाकली जाते व मातीत धान्य पेरले जाते. त्यातच एक कलश मांडून कलशामध्ये नारळ व विड्याची पाने ठेवली जातात. त्या कलशाला रोज पानांची व फुलांची माळ प्रत्येक दिवशी बांधली जाते. या घटाची देवीपुढे नियमित 9 दिवस पूजा करण्यात येते. घटस्थापना करून देवीची देखील विधिवत पूजा करावी. या काळात आपल्या देवघरामध्ये अखंड ज्योतीचा दिवा लावावा व पुढील 9 दिवस देवीची सकाळ संध्याकाळ आरती करून नैवेद्य दाखवून पूजा करावी. 22 सप्टेंबर 2025 रोजी सोमवार आहे. या दिवशीचा रंग पांढरा रंग, शैलपुत्री देवीची पूजा करावी. 23 सप्टेंबर 2025 मंगळवार, लाल रंग, ब्रह्मचारिणीची पूजा करावी. 24 सप्टेंबर 2025 बुधवार, निळा रंग, चंद्रघंटा देवीची पूजा करावी. 25 सप्टेंबर 2025 गुरुवार, पिवळा रंग, या दिवशी देवीचं रूप कुष्मांडा देवीची पूजा करावी. 26 सप्टेंबर 2025 शुक्रवार, हिरवा रंग, स्कंदमाता पूजा करावी. 27 सप्टेंबर 2025 शनिवार राखाडी रंग कात्यायनी देवीची पूजा करावी. 28 सप्टेंबर 2025 रविवार केशरी रंग कालरात्री देवीची पूजा करावी. 29 सप्टेंबर 2025 सोमवार मोरपंखी रंग या दिवशी महागौरी देवीची पूजा करावी. 30 सप्टेंबर 2025 मंगळवार गुलाबी रंग या दिवशी देवीचं रूप आहे सिद्धिदात्री देवीची पूजा करावी. नवरात्रीतील संपूर्ण 9 दिवस व्रत आचरणे अतिशय शुभ मानलं जातं. मात्र काही कारणास्तव 9 दिवस व्रत करणे शक्य नसल्यास नवरात्रीतील ठराविक दिवशी व्रताचरण करावे. त्यापैकी घटस्थापना म्हणजेच पहिल्या दिवशी व आणि नवरात्रीतील अष्टमीला मुख्यत्वे व्रत करून व्रताचरण करावे असं म्हटलं जातं. व्रताचरणाच्या दरम्यान ज्यांना शक्य आहे त्यांनी एकभुक्त राहून व्रत आचरावे. केवळ फलाहारावर भर द्यावा. आजारी व्यक्ती किंवा ज्यांना एकभुक्त राहणे शक्य नसेल त्यांनी दिवसभरामध्ये 2 वेळा फलाहार करावा. व्रताचरण कालावधीत पाणी पिण्यावर अधिकाधिक भर द्यावा, त्यामुळे अशक्तपणा जाणवत नाही असं सांगितलं जातं. नवरात्रीचे व्रत आचरण करताना नेहमी ब्रह्ममुहूर्तावरती उठावे. अन्य वेळी सकाळपर्यंत झोपले तरी चालते, मात्र नवरात्रात हा नियम पाळणे आवश्यक आहे. संपूर्ण नवरात्रात ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्मे आटपून घ्यावी. त्यानंतर सूर्योदयावेळी सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने देवीचे पूजन करावे. देवीचे पूजन झाल्यानंतर नामस्मरण, जप, मंत्र वा श्लोक पठण करणे उत्तम मानले जाते. नवरात्राचा कालावधी हा दुर्गा देवीचे पूजन, भजन, कीर्तन, नामस्मरण, जप, आराधना, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ मानला जातो अशी मान्यता आहे. नवरात्रीतील व्रताचे आचरण करताना बटाटे, तळलेले तेलकट पदार्थांचा आहार करू नये असे सांगितले जाते. व्रताच्या कालावधीत बटाटा अधिक प्रमाणामध्ये खाल्ल्यास शरीराचे स्थूलत्व वाढते असा दावा केला जात असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे आळस वाढतो. तसेच तळलेले तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे अपचन होऊन पोटाचे विकार उद्भवू शकतात. याशिवाय कांदा, लसूण यासारखे तामसी पदार्थ खाणे टाळावे. नवरात्रीतील व्रताचरण कालावधीत सकस, सात्विक, पचायला सोपा, हलका आहार घ्यावा असं सांगितलं जातं. नवरात्रीतील काही गोष्टी करणे निश्चित वा वर्ज्य मानले गेले आहे. नवरात्रातील व्रताचरण कालावधीत नखे, केस कापू नयेत असं म्हटलं जातं. कोणाशीही मोठ्या आवाजात बोलू नये. वाणी संयमित आणि शांत ठेवावी. खोटे बोलू नये. कोणाचाही अनादर करू नये असे सांगितले जाते. आंघोळीच्या पाण्यात नीम, गुलाबजल मिसळणे उपयुक्त मानले गेले आहे असे सांगितले जाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे नवरात्रीतील व्रताचरण हे निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि मनोभावे करावे. श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत हे उत्तम मानले गेले आहे. देव हा भक्तीचा भुकेला असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव व्रताचरण करावे.
व्रताचरण कालावधीत भक्तिभाव अत्यंत महत्त्वाचा असतो. मनापासून केलेली प्रार्थना, उपासना, नामस्मरण, जप सकारात्मक तसेच शुभ फलप्राप्ती करण्यास सहाय्यभूत ठरते असे सांगितले जाते. आता आपण पाहूयात नवरात्रीचा उपवास अशा कोणत्या स्त्रिया आहेत किंवा पुरुष आहे ज्यांनी चुकूनही करू नये. त्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, परंतु त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणत असतो की मी उपवास केला, व्रत केलं, कष्ट केले तरीही त्याचं फळ जे आहे तर ते मला मिळत नाही. तर काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडून होत असतात. आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करत असतो आणि अशा वेळी जर या स्त्रियांनी उपवास केला तर त्याचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. त्यामधली पहिली स्त्री जी आहे तर ती म्हणजे नेहमीच दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतत असते. म्हणजे जी स्त्री नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करते, दुसऱ्यांचे वाईट कसं होईल यासाठी प्रयत्न करत असते किंवा सतत इतरांबद्दल नकारात्मक विचार तिच्या मनामध्ये असतात, सतत वाईट गोष्टी करत असते, तर अशा स्त्रीने चुकूनही या नवरात्रीचा उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केला तरीही तुम्हाला या उपवासाचे कुठलेही फळ जे आहे तर ते प्राप्त होणारच नाही. या उलट त्याचे तुम्हाला वाईट परिणाम जे आहे तर ते सुद्धा भोगावे लागू शकतात. त्यानंतर त्यांची तब्येत खूप बारीक आहे आणि ज्यांना वजन वाढवायचं आहे तर त्यांनी सुद्धा उपवास टाळावा, कारण की या नवरात्रीमध्ये उपवास केल्यामुळे आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो, आपलं वजन देखील कमी होऊ शकतं, म्हणून अशाने सुद्धा उपवास नाही केला तरीही चालेल. तसेच ज्यांना वारंवार भूक लागते, ज्यांचे डायजेशन खूप फास्ट आहे त्यांनी सुद्धा उपवास करू नये. तसेच जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा सध्या आजारी आहे तर अशा व्यक्तीने सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केला तरीही त्याचे वाईट परिणाम जे आहे तर ते तुम्हालाच भोगावे लागणार आहेत आणि पश्चाताप देखील करावा लागू शकतो. त्यामुळे अशा व्यक्तीने सुद्धा नवरात्रीचे उपवास जो आहे तर तो करू नका. तसेच ज्या स्त्रिया गर्भवती आहेत, ज्या स्त्रियांच्या पोटामध्ये बाळ आहे तर अशा अवस्थेत शरीराला उष्णता, शरीराला पोषणाची गरज असते आणि अशा वेळी जर तुम्ही उपवास केला तर तुमच्या आरोग्यावरती वाईट विपरीत जे आहे तर तो परिणाम होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो गर्भवती महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. तुम्ही फक्त नामस्मरण केलं तरीही त्याचं तुम्हाला शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तसेच ज्या स्त्रिया स्तनपान करत आहेत, ज्यांना लहान मुलं आहेत, लहान बाळं आहेत, तर अशा महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका, कारण त्यांना जास्त कॅलरीज, प्रथिने आणि द्रव पदार्थ जे आहेत तर त्यांची आवश्यकता असते. जर तुम्ही उपवास केला तर दूध कमी होऊ शकते. त्यामुळे स्तनपान करणाऱ्या महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो आवर्जून टाळायचा आहे.
तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म सुरू आहे आणि अशाच नवरात्रीचे उपवास करण्याची वेळ आली तर तुम्ही उपवास करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही उठता बसता किंवा 9 दिवससुद्धा उपवास करू शकता. फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे. कोणतीही पूजा, घटस्थापना, देवीची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करता येणार नाही. तसेच ज्यांच्या घरामध्ये सुतक आहे तर अशांनी सुद्धा चुकूनही घरामध्ये घटस्थापना करू नका. व्रत तुम्ही करू शकता, व्रत करायला काहीच हरकत नाही. फक्त तुम्हाला कोणतीही पूजा, घटस्थापना, घटाला माळ किंवा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला करता येणार नाही. 5 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जी काही नैवेद्य असेल किंवा माळ असेल, सेवा असेल तर ती करू शकता. नवरात्रीबद्दल ही एक अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती जी 99% महिलांना माहीत नसते, तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा उपयोग होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला अमूल्य असा वेळ काढून हा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.